राज्यातील जलसमृद्धीच्या दृष्टीने हे एक ऐतिहासिक पाऊल. नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाला महायुती सरकारने मान्यता दिल्याने आता जळगाव जिल्हा देखील सुजलाम सुफलाम होण्यासाठी सज्ज झाला आहे. नारपार गिरणा नदी खोऱ्यातून दहा पॉईंट चौसष्ट टी एम सी पाण्याचा वापर होणार असून जवळपास एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला त्याचा फायदा पोचणार आहे.
नाशिक जिल्ह्यासाठी फडणवीस साहेबांनी हा प्रकल्प खूप अटीतटीने हा प्रकल्प त्यांनी यांनी मंजूर करण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आहे आणि तो मंजूरसुद्धा झाला आहे.
नारपार या नाशिक जिल्ह्यातील पैठ सुरगाणा तालुक्यातील नद्यांचे वाया जाणारे पाणी गिरणा नदीत सोडले जाणार असून कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव या तालुक्यातील सिंचन क्षेत्रात वाढ होणार आहे. तसेच जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, एरंडोल, धरणगाव, अमळनेर आदी तालुक्यातील सिंचन क्षेत्रातही वाढ होण्यास मदत होणार आहे. दुष्काळाशी कायम दोन हात करत असलेल्या जळगावसाठी नारपार गिरणा प्रकल्प वरदान ठरणार आहे.